भारम डोंगरगाव येथे भव्य जीवनदान महाकुंभ रक्तदान शिबिर संपन्न. भारम डोंगरगाव, तालुका येवला येथे जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी संस्थानमार्फत जीवनदान महाकुंभाचे नुकतेच आयोजन करण्यात आले. जनकल्याण ब्लड बँक नाशिक व संतसंग सेवा केंद्र कोळंब, तालुका येवला यांनी नियोजन केले होते. जीवनदान महाकुंभाची सुरुवात जगद्गुरूंश्रीच्या पूजनाने व दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी भारम ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर वाघमारे साहेब, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर खरात, आरोग्य सहाय्यक बाबासाहेब कदम, आरोग्य सेवक बैठणकर सिस्टरसह सर्व त्यांचे सहकारी, तसेच डॉक्टर उपेंद्र पारख, प्रदीप जाधव, मायावतीताई पगारे, भागीनाथ पगारे, भगवान रोठे, प्रवीण गांजे, रमेश ढोकळे, भाऊसाहेब सोमासे, पोलीस पाटील डोंगरगाव आदींच्या हस्ते करण्यात आले. दरम्यान सेवा केंद्र कोळंब समितीचे सदस्य आणि डोंगरगाव उपबाजार केंद्राचे व्यापारी, मापारी, माथाडी कामगार, दुकानदार, शेतकरी, शिक्षक वर्ग, ग्रामपंचायत सदस्य व पंचक्रोशीतील जीवनदात्यांनी रक्तदान केले. असे एकूण एकशे चार रक्तकुपिकांचे संकलन झाले. यावेळी जीवनदात्यांसाठी मंडप सेवा श्रीराम ट्रेडिंग कंपनीचे मालक श्री जगन सोमासे यांनी केली व चहा, नाश्ता, बिस्किटे संतसंग सेवा केंद्रामार्फत देण्यात आली. यात प्रत्येक जीवनदात्यांचे गौरवपत्र संस्थांचे प्रवचनकार श्री दत्तात्रय देवळे, तालुका अध्यक्ष बाबासाहेब चिकणे, महेंद्रसिंह नगर, तालुका कॅम्प प्रमुख अमोल जेजूरकर, जयश्री बंदरे, जया गायकवाड, सुनील चव्हाण, बाबासाहेब गायकवाड, योगिता जेजूरकर, विठ्ठल जेजूरकर, अरुण पगारे यांच्या हस्ते देण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता आभार प्रदर्शन व जगद्गुरूंच्या सांगता आरतीने झाली. भगवान रोठे, भारम.